नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढ संदर्भात आताची मोठी बातमी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. जानेवारी पंचवीसमध्ये केंद्रातील मोदी सरकारने एक मोठा निर्णय घेतला आणि या निर्णयाअंतर्गत सरकारी कर्मचाऱ्यांची गेल्या काही महिन्यापासूनची मागणी मान्य करण्यात आली. केंद्रातील सरकारने जानेवारी महिन्यात आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता दिली. दरम्यान आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता मिळाल्यानंतर याबाबत वेगवेगळ्या चर्चांना उधाण आले आहे. अशातच आता महागाई भत्ता संदर्भात एक मोठी माहिती समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार आठव्या वेतन आयोगात महागाई भत्ता झिरो केला जाणार आहे. दरम्यान आज आपण याबाबतची डिटेल्स माहिती जाणून घेणार आहोत. आठवा वेतन आयोग कधी लागू होणार? सध्याचा सातवा वेतन आयोग जानेवारी सोळा पासून लागू आहे. आतापर्यंतचा इतिहास पाहिला तर प्रत्येक दहा वर्षांनी नवा वेतन आयोग लागू होत आला आहे. यानुसार नवीन वेतन आयोग हा एक जानेवारी सव्वीस पासून लागू होण्याची शक्यता आहे. सर्वप्रथम नवीन वेतन आयोग हा केंद्रीय कर्मचाऱ्यांना लागू होईल आणि त्यानंतर मग राज्य कर्मचाऱ्यांना राज्य सरकारकडून नवीन वेतन आयोग लागू केला जाणार आहे. नव्या वेतन आयोगात महागाई भत्ता शून्य होणार. नव्या वेतन आयोगात महागाई भत्ता शून्य केला जाण्याची शक्यता आता व्यक्त केली जाऊ लागली आहे. जानेवारी सव्वीस पर्यंत महागाई भत्ता एकसष्ट टक्के पर्यंत पोहोचण्याची अपेक्षा वर्तवली जात आहे. जर तोपर्यंत नवीन वेतन आयोग लागू झाला तर कर्मचाऱ्यांना दिला जाणारा डीए देखील शून्य केला जाईल अशी माहिती जाणकारांकडून समोर आली आहे. महागाई भत्ता शून्य केला जाईल आणि महागाई भत्त्याची रक्कम मूळ पगारात विलीन केली जाईल. दरम्यान सरकारी कर्मचाऱ्यांकडून सर्वच्या सर्व महागाई भत्ता मूळ पगारात जोडला गेला पाहिजे अशी मागणी केली जात आहे. तर सरकार फक्त पन्नास टक्के महागाई भत्ता मर्ज करणार असे बोलले जात आहे. मात्र या संदर्भात अधिकृत निर्णय हा सरकारकडून घेतला जाणार आहे आणि तूर्ततास तरी याबाबत कोणतीही अधिकृत निर्णय झालेला नाही. महागाई भत्त्याचा फॉर्म्युला बदलणार. महागाई भत्ता विलीन करण्यासोबतच नवीन वेतन आयोगात महागाई भत्ता मोजण्याचे आधार वर्ष देखील बदलू शकते अशा सुद्धा चर्चा सुरू आहे. महागाई भत्ता मोजण्यासाठी सध्या आधार वर्ष दोन हजार सोळा आहे, पण नवीन वेतन आयोगात ते दोन हजार सव्वीस होण्याची शक्यता आहे. यामुळे पगाराची रचना पूर्णपणे बदलली असा दावा करण्यात आला आहे. धन्यवाद.